Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
मी प्राध्यापक निलेश वायभासे आपले SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील चिमळा या शिवारातील शेतकरी दादांच्या प्लॉटवरती आलेलो आहेत. तर हे दाखवण्यापाठीमागचं कारण थोडंसं माझं एकच आहे. पहा, मिस्टर ग्रीन ह्या डाळिंबाच्या बागेला वापरलं गेलेलं आहे. अतिशय सुरेख असा वापर मिस्टर ग्रीनच्या गोण्याचा या शेतकरी दादांनी केलेला आहे. पुढे पाहूयात आपण, आता बागेमध्ये जाऊयात. बागेमध्ये नेमकी मिस्टर ग्रीनची काय गंमत दिसते, काय जादू दिसते, ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. ही शेतकरी दादांची ही डाळिंबाची बाग, यात पूर्णपणे मिस्टर ग्रीन तसंच एसव्ही ॲग्रोची नॅनो टेक्नॉलॉजी जी आहे त्या नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर या बागेमध्ये केलेला आहे. सेटिंग अतिशय सुंदर दिसत आहे. आपण आता थोड्याच वेळामध्ये त्यांच्याशी चर्चा पण आपण करणार आहोत. सेटिंग पाहू शकता, पाहू शकता सेटिंग झालेलं सेटिंग. शेणखताचा वापर न करता फक्त मिस्टर ग्रीन, फ्रुटर, कॅन्डर या खतांचा वापर या ठिकाणी केला गेलेला आहे. पाहू शकता सेटिंग पूर्णपणे एसव्ही ॲग्रोचं नॅनो तंत्रज्ञानाच्या आधारावरती आलेली ही बाग, सेटिंग झालेली ही बाग. चला, आहेत शेतकरी दादा आहेत, नाळे साहेब आहेत, चला जाऊयात त्यांच्याकडे. चला, नमस्कार नाळे साहेब.
नमस्कार.
आता ही बाग अतिशय सुंदर अशी सेटिंग झालेली आहे, ती कशी झाली, काय झाली, एक थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगताय.
सर, आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव संदीप सुरेश साबळे, राहणार हांगेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बर, आपण ह्या बागेसाठी रेस्ट पिरियडमध्ये काय काय काम केलं आणि त्याचा तुम्हाला कसा रिझल्ट आला ते तुम्ही तुमच्या शब्दातच नमूद करावं.
नाही, मागच्या वर्षी आम्ही शेणखत भरलं होतं यासाठी.
हां.
शेणखत भरल्यानंतर म्हणावा असा रिझल्ट भेटला नाही. मग आम्हाला हंगेश्वर कृषी सेवा केंद्राचे संतोष भागवत यांनी आम्हाला म्हणले, एका लाईनसाठी शेणखत कमी पडले तर हे वापरून पहा.
बर बर. भागवत साहेब, हां. बर बर.
वापरून पाहिल्यानंतर ते एका लाईनला असा रिझल्ट भेटला की ती लाईन म्हणजे एक कॅरेटने माल उतारला. हंगेश्वर कृषी सेवा केंद्र हंगेवाडी येथे या ठिकाणी संतोष भागवत यांनी मला एसव्हि ॲग्रोचं जे बेसल डोस आहे तो मला त्यांनी पहिल्यांदा एका लाईनसाठी टाकण्यासाठी दिला, त्याच्यामुळे फुल सेटिंग झालं आणि त्याच्या लाईनला 1 कॅरेटने माल उतारला. त्याच्यानंतर मी तो बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर रेस्ट पिरियडमध्ये एसव्हि ॲग्रोचं जो बेसल डोस आहे, हे फ्रुटर कॅन्टर आणि जे आपला मिस्टर ग्रीन, हे सगळं आपला बेसल डोस मी ह्या बागेत 360 बागेसाठी 3 किलो याप्रमाणे रेस्टमध्येच हा मी
ग्रीन.
म्हणजे प्रति झाड मिस्टर ग्रीनचा वापर तुम्ही प्रति झाड किती केलेला आहे?
3 किलो.
3 किलो.
3 किलो केलेला आहे. शेणखताचा वापर या बागेसाठी केला गेला होता?
अजिबात नाही, काहीच नाही,
बिलकुल नाही केलं.
म्हणजे शेणखत बिलकुल वापरलं नाही.
बिलकुल नाही वापरले.
अच्छा, मग अनुभव काय आहे नेमका?
शेणखताने काय होतं, जे मागच्या वर्षी माझं काय सेटिंग झालेलं नाही, नव्हता झाला एवढा, आणि मर रोग बी 4-2 झाडं गेलेली आहेत, म्हणजे बुरशी जास्त प्रमाणात अटॅक केला. शेणखत कुजलेलं पूर्ण भेटत नाही आता मार्केटमध्ये, कुठं गेलं तरी तुम्ही. त्यामुळे काय होतं, शेणखताने ना जे पाहिजे कुजलेलं त्या प्रमाणात नाही भेटत, मिळत नाही.
ते मिळत नाही आपल्याला. म्हणजे अर्धवट कुजलेलं जर आपण शेणखत टाकलं तर त्याच्यापासून आपल्याला फायदा होण्यापेक्षा तोटा जास्त झालेला दिसतो.
टाकलं ते तोटा जास्त होतो, बुरशी होते.
पण आपण ज्यावेळेस मिस्टर ग्रीनचा वापर केला गेला त्यावेळेस निश्चितच आपल्याला ह्या गोष्टी जाणवल्या नाही, बरोबर आहे?
हो बरोबर.
म्हणजे ज्या हानिकारक बुरशी ज्या असतील त्या जमिनीमध्ये आपल्याला आढळल्या नाही, त्याच्यामुळे मर होण्याची प्रमाण पण काय झालं,
नाही, कमी झाले.
हा, आणि शेणखत भरल्यास झाड असं ट्रेसमध्ये होतं.
कमी झालं.
आता हे बघा, या झाडात 250 ते 300 सेटिंग आहेत, पण कोणतंही झाड असं ट्रेसमध्ये नाही आहे, एकदम फ्रेश.
जवळजवळ 250 ते 300
300.
300 सेटिंग आहे झाडावर,
सेटिंग प्रत्येक झाडावरती आहे आणि तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने कुठल्या प्रकारचा ट्रेस ह्या झाडाला
झाड ट्रेस नाही झाडावर नाही.
नाही.
आता ते थोडं कमी करावं लागेल.
नाही आहे. अच्छा,
काही लोकांचं म्हणजे आता बागेत जे शेतकरी येत आहेत आसपासचे, किंवा सेटिंगचा सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे, तो तर लोक सांगतायत की बा एवढं सेटिंग कशामुळे झालं तुमचं. तर मी सांगतो एसव्हि ॲग्रोचं तुम्ही जो बेसल डोस आहे ते एकदा भरून पहा, त्याचा रिझल्ट मी तर घेतलेला आहे. तुम्ही शेणखत दरवर्षीच भरता, एक वर्षी तुम्ही शेणखत न भरता एसव्हि ॲग्रोचा बेसल डोस भरून पहा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट भेटेल.
त्याच्या पुढे जाऊन थोडंसं मी असं म्हणेल की शेणखत जर नाहीच मिळालं तर अतिशय उत्तम पर्याय हा मिस्टर ग्रीनचा म्हणून आपण म्हणू शकतो आपण त्याला, बरोबर आहे की नाही?
नाहीच. हो नक्कीच नक्कीच. हो, नाही झालंच
मग शेणखत उपलब्ध नाही झाल्यास निश्चितच मिस्टर ग्रीनचा वापर जास्त प्रमाणामध्ये करण्यास हरकत
नाही.
काय हरकत नाही.
नाही. मग इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का?
हो नक्कीच वापरलं पाहिजे. जिथं तुम्ही शेणखत 4-4 कॅरेट 2-2 कॅरेट झाडाला टाकता, तुम्ही हे 2 किलोच टाका, पण नक्कीच रिझल्ट चांगला भेटतो शेणखतापेक्षा.
अच्छा, चालेल. म्हणजेच एसव्हि ॲग्रोची टेक्नॉलॉजी ती सगळ्यांनी वापरली तर अतिशय उत्तम असे रिझल्ट त्यांना मिळून जाऊ शकतात, बरोबर?
हो, रिझल्ट चांगले.
चालते, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.